नमस्कार मी तेजल किल्लारे मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच हा एक जिवंतपणाचा आपल्यापणाचा एक कार्यक्रम होत आहे मात्र तो कार्यक्रम निषेधाचा आहे माझ्या मुरबाड तालुक्यातून जे खास करून आलेले दादाजी यशवंतराव असेल माझ्यासोबत असलेल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी पोलिसांना आवाहन करतो की जर तुमचा नियम तुमच्या नियमाप्रमाणे जर वेळ संपली असेल आणि तुम्हाला गुन्हा दाखल करत असेल तर पहिला रवींद्र चंदनवर करा सत्तावीस झाले तर अठ्ठावीस व्हाई याच्या पलीकडे होणार नाही हे निषेध आलेले आहेत ते शांततेच्या मार्गाने आलेले आहेत नियमा आलेले आहेत जे ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये आमच्या आया बहिणी अत्याचार होत असतील तर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार त्यांनाच आहे की जेव्हा शिवतीर्थावर आलेले आज महाराष्ट्रामध्ये गुलाबी यात्रा निघालेले अनेक महिला भगिनी जात आहेत पंधराशे रुपयासाठी आमच्या एका ताईने सांगितलं की इथे जर पैठणी असत्या तर अनेक बहिणा बहिणी आल्या असत्या तर माझ्या बहिणींनो विद्रोहाच्या विरोधामध्ये ते जातात जे जिवंत असत पाण्याच्या प्रवाहाच्या विरोधामध्ये त्यालाच पोहता येते ज्यांचं जिवंत मान असतो आणि आपण सर्व जिवंत आहोत म्हणून या प्रवाहाच्या विरोधामध्ये पोहत आहोत हो। अनेकांनी सांगितलं महिलांनी असं वागावं हो, महिलांनी तसं वागावं हो। आपण सर्वांनी आपल्या मुलाबद्दल आपल्या मुलीबद्दल शाळेमध्ये जाताना विचारतो सर अभ्यासामध्ये कसा आहे यापेक्षा मी जाताना विचारतो सर याचा कॅरेक्टर काय आज वर्गामध्ये किती हुशार आहे याच्यापेक्षा वर्गामध्ये कसा राहतो वर्गाच्या बाहेर चालताना हा कसा चालतो याच्यावर जेव्हा आमचं पालक आपल्या पाल्यावर लक्ष देवी आणि त्याला सांगेल बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेण्याचा अधिकार तेव्हा असेल थे। जेव्हा तू तुझ्या घरामध्ये रमाई तयार करशील तुला छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव घेण्याचा अधिकार तेव्हाच असेल जेव्हा तू लांजाच्या ला। दिलेली सजा याचा अभ्यास करशील आणि तुम्हाला ज्या वे वेळेस या राष्ट्रपुरुषांचं नाव घेताना अधिकार प्राप्त करायचा असेल तर त्याचं विचार व्यक्त केले पाहिजे आणि ते विचार व्यक्त करण्यासाठी आपण आलेलो आहोत मी त्या माझ्या बहिणीला श्रद्धांजली अर्पण करतो आणि यापुढे असे अनेक यतेर होत असतील तर पालक म्हणून आपण सर्वांनी त्या पिढ्यांच्या त्याचा जात धर्म पंथ न बाटा जसे शाहूगर एकत्रतले तसेच एकत्र या एवढे आशा व्यक्त करून थांबतो जय हिंद जय भारत जय हिंद लोकज्योती मराठी या YouTube चॅनलला तुम्ही लाईक ना सेव्ह केला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा धन्यवाद